मित्रांनो जोड बघा, एक नाद घोडा गावरान खिल्लार. कसं झाला बघा मित्रांनो जोड. हे म्हणतात टायरचं माप एक नंबर. माप बघा कसं आहे मित्रांनो, हत्तीचे हत्ती बैल आहेत, पुरं ट्रॅक्टर आहे, एक नंबर वस्तू.
चारी बैल दिले भाऊ. राहू दे, राहू दे, समोर राहू दे ना, समोर राहू दे. अरे जाऊ दे ना, असं राहू दे.
शेट कसे दिले आता हे?
ते एक पंच्याऐंशी ला.
एक पंच्याऐंशी दोघी चारी बैल म्हणजे दोघी जोड्या.
चार चार
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर ऐकून घ्या, तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की व्यापाऱ्यांचे बैल वगैरे असतात, शेतकऱ्यांच्या बैल कोणी दाखवत नाही असं. पण मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपल्या चॅनलवरती प्रत्येक बाजारात शेतकऱ्याचा स्पेशल व्हिडिओ असतो. चाळीसगावचा खास करून स्पेशली शेतकऱ्यांचा एक स्पेशल व्हिडिओ बनलेला असतो. व्यापाऱ्याचा स्पेशल असतो, शेतकऱ्याचा स्पेशल असतो. त्याच्यानंतर व्यापाऱ्याचे दोन वगैरे व्हिडिओ असतात, दोन असतात, चौदाचा एक स्पेशल व्हिडिओ असतो. तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. आता हा जो व्हिडिओ असणार आहे हा स्पेशल क्वालिटीवरती, जी व्यापाऱ्यांकडे क्वालिटी त्या क्वालिटीवरती हा व्हिडिओ असणार आहे. याच्यानंतर एक शेतकऱ्यांचा स्पेशल असणार आहे, शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये जाऊन तो देखील बघायला विसरू नका. अजून एक वासरांचा, लहान वासरांचा व्हिडिओ बनवतो, तो देखील बघायला विसरू नका. तर व्हिडिओ संपूर्ण बघत चला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या एक कमेंट्स ते सांगत चला. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की शेतकऱ्यांचे कोणी बैल दाखवत नाही असं, तर आपल्या चॅनलला एकदा तुम्ही व्हिजिट द्या, तुम्हाला प्रत्येक चाळीसगावचा प्रत्येक आठवड्याचा शेतकऱ्याचा बाजार बघायला भेटेल. आणि त्या अगोदर तुम्हाला जो व्यापाऱ्यांकडची क्वालिटी असते ती तुम्हाला देखील बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
आकाश दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
<laughs> Thank you. बघा मित्रांनो जोड, हे म्हणतात टायरचं माप एक नंबर. माप बघा कसं आहे मित्रांनो, हत्तीचे हत्ती बैल आहेत, पुरं ट्रॅक्टर आहे, एक नंबर वस्तू. पायात हे बघा मित्रांनो, ताकद बघा बैलांमध्ये. ही दुसरी पण बघा, ट्रॅक्टरचा शोरूम आहे आज, एक नंबर वस्तू. फक्त टायरचं मित्रांनो, टायर गाडीचे माप आहे.
हे वस्तू घ्या थोडं आकाशात पुढे घ्या, थोडं पुढं पुढं तिकडे पुढे घ्या ना. या वस्तू बघा मित्रांनो, खांदी बघा बैलांची, एक नंबर खांदी, मागून ताकद बघा तुम्ही. आहे बघा मागचे सगळे तिघे तिघे सारखेच. शेठ ट्रॅक्टरचा शोरूम लावला
हा, ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
काय ऑफर शेठ यांच्यावाली?
यांचे सांगायला एक चाळीस सांगतो.
चांगला एक चाळीस. दाताला सहाचा आहे का?
करदात करू आहे.
कर्जात करायला
ठीक आहे, जोड्या करदात करू आहे.
ठीक आहे, कर्जातला आहे. एक लाख किती म्हणले?
चाळीस.
चाळीस. हिचं एक लाख साठ.
त्याची एक साठ.
तिकडचीचं हिचं एक साठ.
तिचे बी एक साठ.
काय बात आहे मित्रांनो, जोड्या बघा एक नंबर. हा मा हा यांच्या किमती सांगितलं.
परत सांगू.
हा तरी एक लाख साठचा भाव बोलले तुम्ही.
हा, यांचा एक साठ.
एक साठ कमी होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. यांचे बी एक साठ.
यांची एक साठ.
टायरची, शेतकरीला कामाची सगळी बोली राहील.
सगळे बोलले राहील. हो अच्छा, इकडे
परत गरीब आहे अजून. यांचे एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस. आज किती बैल आहे आपल्याकडे टोटल?
आज सगळे चाळीस बेचाळीस.
चाळीस बेचाळीस बैल आहे सगळे झुपणीचे.
बाकी वासर आहेत काही.
बाकी वासर आहे का? अच्छा. आता हां, हे यांचं काय सांगितलं?
यांचे एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा. दाताला करतात सगळ्या कामाची बोली.
करतात. सगळ्या टोटल कामाची बोली.
ओके. यांचं शेट एक पंधरा.
यांचे बी एक पंधरा.
दाताला पूर्ण असतील.
हा, पूर्ण आहे दाताला.
यांची सगळी गॅरंटी. ओके. हे सहा सहा का?
हे सहा सहा आहे.
हां, काय सांगितलं यांचं?
यांची एक एकवीस.
एक एकवीस. अरे वा, वासर भारी आहे पण.
गरीब आहे, सगळ्या कामाची बोली यांची बी.
हां,
हे बी सहा सहा दादे.
हे बी सहा सहा. यांचं काय म्हटले?
यांचे एकवीस, यांचे बी एकवीस.
हां, एकवीस. ओके. यांचं?
यांचे बी एकवीस.
यांची पण एकवीस. हो हो.
हा एक सुट्टा चार दात.
हां, याचं याचे एक्कावन्न.
याचे एकावन्न हजार.
याचं हां, याचे पस्तीस हजार.
हा बी चार दात आहे, याचे पाचशे हजार. बाकी पूर्ण करतायत ना. राम राम.
दोन मिनटं तेवढी धावून दाखवून द्या. वाच. यांचं एकदा दाताला पूर्ण का?
यांचे एक दहा. हा, करदा दे, हे बी करदा दे.
करतात हे बी करतात.
यांचे बी एक दहा.
यांची एकदा. यांचं यांची बी एकदा.
यांचे बी एक दहा.
ये हे पण मस्त मोठं माप आहे.
टायरचे ते थोडे हिशोबात राहतील.
अच्छा, याचे पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव हजार.
दाताला पूर्ण असतील ना?
पूर्ण आहे.
ओके. हां, ये हां, यांची एक एकवीस.
हे सहा सात आठ आहे. यांची एक एकवीस.
या गोऱ्याचं पंचेचाळीस.
यांची पंचेचाळीस हजार.
दाताला चार दात.
चार
ओके. हे आता ते याचं काय सांगितलं?
चाळीस हजार.
चाळीस हजार. हे हां, याचे एक्कावन्न हजार.
आपण आला याची एकावन्न हजार.
इकडे
जोडी दोघी आधात आहे, यांचे पंच्याहत्तर हजार.
हां पंच्याहत्तर हजार. हे
हे आधात आहे, यांचे पंच्याहत्तर हजार.
यांचे पंच्याहत्तर हजार.
हा एक आहे तीस लाख, तो अठ्ठावीस.
हां, अठ्ठावीसला. बाकी समोर आल्यावर होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
मित्रांनो, टोटल ही एक पूर्ण दावण आणि ती दावण तुम्हाला टोटल दोन दावणी दाखवले. दोन दावणीवरती लहान मोठं सगळं जवळपास चाळीस बेचाळीस माप आहे. तुम्हाला जो पटला त्याचा स्क्रीनशॉट मारून तुम्ही त्यांच्याकडनं खर सौदा वगैरे करू शकता. मित्रांनो, अण्णा चौधरी यांच्या दावणीवरती आता या जोडीचा सौदा चालू आहे. गावरान खिल्लार आहे.
दादा तुम्ही फक्त तुम्ही फक्त फोन मध्ये येऊन जा, दादा फोन मध्ये येऊन जा, सौदा कसा चालला बस.
आपण
ते ऐंशीला मागून आले, मी त्यांना शेवट पंच्याण्णव बोललो.
अच्छा.
मग काय करणार तू सांगायचं, नोट काढून बोलायचं फक्त.
कोण चाळीस जमता कोणी आहे चालते
आजी आजी असेल तर त्यायचं.
काहीच कर रो कोणी मुळे तो कोणी आला गोपाल पकड मेलो जा काहीच कोण कर रो.
कोस्तानी कोस्तानी
चालेल.
बोले सर बोल. अरे ऐकलं बाबा, एक तुला काय बोललो, एक पाच एक कुठे सगळे खोटे. पंच्याण्णव हजार काय, पंच्याण्णव हजारला.
तू शिजारची दुसरा कोण जाईल?
हा हा
मध्ये तू शिट्ट्या टाकल्या पण दुसरा अड्डा कोण जाईल?
जाऊ दे, चालू तुझे.
मित्रांनो, जोड बघा, एक नाद गोळा गावरान खिल्लार.
हा अरे अण्णा पटेलचा घेतो. आवाज दे, आवाज दे. थांबा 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 थांबा.
जोडी कोणता
बोला बोला काय बोला बोला. मग किती पैसे?
पुरा दिला ना तुम्ही काय करता का रोग दिला ना.
ठोक ना. पाचशे घ्या आम्हाला. झालं साहेब, थांबा मिनिट थांबा.
झालं का?
कुठे आहे रे पुढे?
दिले दिले इकडे हो.
कसं झाला?
अय, भारी बैल आण रे.
बैल घेणाऱ्याचं नाव सांग.
भारन
ऐकत लक्ष नाही. हा म्हणा का
झालं भारन.
कोण आहे घेणार?
ए भैया, नाव सांग रे.
घेणार पुढे या.
अरे नाव सांग रे.
पीतांबर पवार, लक्ष्मण पीतांबर पवार,
ये पुढे या, ये पुढे सांग रे.
लक्ष्मण पितांबर पवार, गाव लोणजे.
लोणजर,
कशी घेतली जोड?
अरे असं बहिणा पंच्याऐंशी पंच्याऐंशीला
पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशीला.
अर्धे पैसे आता आणि अर्धे पैसे उद्या.
अच्छा चालेल, ठीक आहे.
हो, रोख पैसे, रोख पैसे. त्यांचा व्यवहार चालू आहे चांगला, त्यांचा चांगला व्यवहार आहे, त्याच्यामुळे आपण देऊन गेलो सगळे सगळे.
हां चालतं, ठीक आहे.
साहेब हे आपल्याला पैसे नाही एकदम भारी होते कशी
हो हो.
ज्यांचे फुकट भाव आहेत. ते कसे आपलं बाजार बांध ना. पन्नास ते सर.
पैसे देऊन हजार रुपये.
अरे अजून आण पक्ष बेना अजून ऐक ना तू, दोन तीन दोन हजार रुपये आणणार तू, त्याच्या पैसे आणणार.
हा थांबा, मुकदमा येऊ दे. अरे मुकदमा येऊ दे.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट.
याची किंमत सांगा.
या साहेब, एक पाच किंमत त्यांची, एक पाच एक पाच किंमत आहे.
एक पाच.
एक रुपया फक्त मला, एक एक रुपया फक्त बँक द्यायचा आज.
हां
दोन दिवस दोन दिवस हाकलून घ्यायचे कामाला, मग द्यायचे पैसे, मग द्यायचे पैसे.
हां अच्छा,
काही विषय नाही. गरीब एकदम मारक्या पैसे. बस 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 बस.
काय हो आंध्री न रे हो.
त्यांची बोली करू आपण, त्यांची बोली करू आपण, मारक्या बोली करू साहेब.
हो चालतं. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
काही दिले का?
मागून आले.
मागून राहिले का?
हा, चार बैल मागताय.
चार बैल मागताय का? ओके. काय सांगता यांचं?
यांचं सांगायला एक अकरा आहे.
सांगायला एक अकरा.
हो, करतात करतात, सगळी गॅरंटी.
दाताला करताच कामाची बोली सगळी. हे यांचं
त्यांचं पंच्याण्णव.
त्यांचे पंच्याण्णव. ते पण करतात आहे का?
हो, ते बी करतात. ते चालू आहे यांचं सौदा, चालू या, चालू आहे इकडे सौदा.
हा, मला सौदाचा आवाज आला म्हणून तुमच्याकडं. हां चालू वाटतं इकडं.
एक सत्तरला मागताय ते चारी बैल.
अच्छा, एक सत् कितीला?
एक सत्तरला चारी माग.
एक सत्तर तरी मागताय. ये दोन आणि ये दोन.
ये दोन आणि ये दोन.
ओके मित्रांनो, एक लाख सत्तरला दोघे बैल मागताय. तुम्ही काय सांगितलं त्यांना?
एक पंच्याऐंशी सांगितले ते.
पंच्याऐंशी सांगितलं. जवळ आले मग काय
हा, जवळ आहे.
करा शेठ, जवळ आले तुम्ही आता.
हो, जवळ आले एकदम.
उद्या थोडं.
झाला सारखंच आहे, थापच मारायची बाकी आता.
कुठले दादा तुम्ही? तुमचं गाव कुठलं? पिंपरखेड. वालजेरी पिंपरखेड.
वस्तू आहे ना भाऊ, वस्तू बी आहे ना.
वस्तू आहे शिंगडी एक नंबर आहे.
हा मग
ऊस तोडीला नेत असतील ना?
हा, ऊस तोडी चालले.
दावणीवर चला.
दावणीवर झाला.
ये तिकडे घे.
दे
ना भाऊ, दे ना. चारी बैल एक ठिकाणी उभा करा.
हे चारी बैल एक लाट मध्ये घे.
मित्रांनो, चारी बैलांचा सौदा झाला आहे, दोघी जोड्यांचा. ऊस तोडीला चालले जोड्या.
आला भाऊ मग.
हा.
बाय बाय, चांगला विचार करा या गोष्टीवर. नाही नाही नाही, या बैला नंतर काही फालतू व्हायला नको.
मी सांगितलं तसं वागायचं. हा.
चारी बैल दिले भाऊ. राहू दे, राहू दे, राहू दे, समोर राहू दे ना, समोर राहू दे. अरे राहू दे ना, असं राहू दे.
अं, शेठ कसे दिले आता हे?
ते एक पंच्याऐंशी ला.
एक पंच्याऐंशी दोघी.
चार चारी बैल.
चारी बैल म्हणजे दोघी जोड्या. तुमचं गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड. घेणाऱ्यांचं नाव?
विठ्ठल जगन राठोड.
असे फिरव, असे फिरव.
विठ्ठल जगन राठोड.
राठोड पिंपरखेड तांडा.
राठोड राठोड पिंपरखेड तांडा.
तू बाहेरून ये ना.
पिंपरखेड.
बस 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 बस.
आता पेमेंट रोकडा का?
नाही, दहा हजार, दहा दहा हजार
हे रे, बाकी लगे दोन दिवसात.
दोघींचे दहा दहा हजार इसार.
बाकी दोन दिवसात.
बाकी दोन दिवसात.
हाकलले पैसे.
हो.
हाकलले झुकून पैसे.
चालेल, ठीक आहे.
गोऱ्या गोऱ्या रिटर्न.
खरं भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश.
किती बैल आपल्याकडे आज?
आज तीन जोडे.
तीन जोड्या आहे का? काय सांगता जोडीची किंमत?
जोडीचे सांगायला एक लाख साठ हजार आहे.
एक लाख साठ. दाताला किती जोड?
दाताला चार दात सहा.
चार दात सहा दात आहे. चार कुठला आहे का?
अहो चार दात येतो सहा.
तो सहा दात.
चालू आहे सगळ्या.
सगळ्या कामाला चालू आहे. हे भुऱ्यांचं काय सांगता?
बुऱ्यांचे सांगायला फक्त पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दाताला करतात का?
सहा सहा जाते दोघी.
सहा सहा दात आहे.
समोर आल्यावर त्यांच्यावाला काही बी करून टाकू आपण.
अच्छा, यांचं दोघी करतात.
दोघी करतात. यांचे सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
हां.
पण गिऱ्हाईक समोर आल्यावर मागं पुढं करून टाकू.
होऊन जाईल. कामाची सगळी बोली?
सगळी गॅरंटी, टायरच्या गाडीची गॅरंटी देऊ आपण.
टायरच्या गाडीची गॅरंटी.
एवढी गॅरंटी तर कोणीच देणार नाही.
हां.
बापू देऊ.
चालेल. नमस्कार. किती जोड्या आपल्याकडे आज?
आपल्याकडे सगळ्या सहा जोड्या आहेत.
सहा जोड्या आहे. अच्छा, चला दाखवा बरं पहिल्यापासून. ठीक आहे, दाताला सहा सहा का? मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे.
काय ऑफर करता शेठ?
यांचे सांगायचे फक्त पंच्याहत्तर हजार.
फक्त पंच्याहत्तर सांगायचे, समोर आला कमी होऊन जाईल.
कमी होऊन जाईल.
अच्छा, झोपणीच्या सगळी बोली.
हा, यांचे पंच्याण्णव हजार रुपये सांग.
यांचे पंच्याण्णव. हे करतात का?
प्युअर करदात गावरान.
गावरान. ओके. अं, यांचं
यांचे सांगायचे पंच्याऐंशी.
सांगायचे पंच्याऐंशी. दाताला पूर्ण असतील हे.
हा, करतात करू आहे.
करतात करायला. यांचं?
यांचे बी पंच्याऐंशी सांगायला आहे.
यांचे पंच्याऐंशी. इकडे यांचं?
ते पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारात होऊन जाईल इकडे.
हां, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. सगळ्या कामाला पक्के?
हो, एकदम पक्के.
ओके,
यांचे एक पंचवीस सांगायचे, व्यवहारामध्ये बसल्यावर होऊन जाईल इकडे तिकडे.
होऊन जाईल व्यवहारामध्ये.
हो.
एक पंचवीस सांगायचे.
हा.
ओके. ऊस थोडी माप आहे सगळं.
हो, सगळं ऊसतोडीचं माप आहे.
ओळख दिल्यावर दोन दिवस झोपून पैसे.
लगेच, काही टेन्शन नाही.
चाल.
दोन दिवसात चुकून चापून.
चार जाते का?
हो.
काय वापर करता?
त्याचे आहे साहेब सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस. कामाला चालू आहे गाड्या वखराला?
हो, समजा कामाला चालू. तर लहान पोरं सोरं सोडतील. चला भाऊ.
ले चल लोगे फिर.
बोला अभी तेरे को तू है ना ज्यादा चिंगला चापल था हमारे पास.
अरे तुम्हारे क्या हो, मैंने नक्शे में शपथ खा लिया फिर भी तुम्हारे
शेतकरी हमेशा नहीं रहते, हम बार बार रहते हैं. शेतकरी का कैसे?
त्यांचं काय सांगितलं?
यांचे पंच्याण्णव हजार सांगतो.
पंच्याण्णव का?
हो, कर्ज सऱ्या कामाची बोली.
दाताला करतात? सगळ्या कामाची बोली. इकडे यांचं?
यांचे एक पाच सांगतो.
एक पाच. मार्के आबाशा हौसपट्या सगळे सगळी गॅरंटी.
समधी समधी गॅरंटी, टायरची पण गॅरंटी.
टायरची पण.
यांची एकवीस सांगतो.
एक लाख वीस.
हो, कर्जात हवारीला आहे देवी.
दाताला पूर्ण का कर करदातला आहे. यांचं?
यांचे एकवीस सांगतो.
एक लाख वीस.
राम राम राम.
आणि त्यांचं शेट?
त्यांचे पंच्याण्णव हजार सांगतो.
त्यांचे पंच्याण्णव. सगळ्या कामाची बोली राहील.
हो, सगळ्या टायरची बोली करू, सरी बोली.
चालेल.